शेती फायद्याची नसल्याचं बरेच शेतकरी सांगतात, पण शेतीत प्रयोग केल्यास त्यात नक्कीच फायदा होतो. हे सिद्ध करून दाखवलंय सोलापूर जिल्ह्यातील दक्षिण सोलापूर तालुक्यातील निंबर्गी गावातील प्रयोगशील शेतकरी गंगाधर बिराजदार यांनी. सुधारित तंत्रज्ञानाचा वापर करून त्यांनी गोदावरी जातीच्या तुरीची वाणाची लागवड केली आणि या तुरीचा एका झाडावर साधारणपणे 1200 ते 1400 शेंगा लागल्या आहे. तर या तुरी लागवडीतून ऊसापेक्षा जास्त उत्पन्न प्रयोगशील शेतकरी गंगाधर बिराजदार यांना मिळणार आहे. या संदर्भात अधिक माहिती शेतकरी गंगाधर बिराजदार यांनी लोकल18शी बोलताना दिली आहे.
मी गंगाधर बिराजदार, राहणार निंबर्गी, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर. ही तुरीची जी व्हरायटी आहे, परभणी विद्यापीठाने विकसित केलेली गोदावरी या जातीची ही तूर आहे. ही 20 जूनला या तुरीची मी लागण केली होती. साधारण हे 8 एकर क्षेत्रावर या तुरीची लागवड केलेली आहे. त्यामुळं साधारण आम्ही एका झाडाला बघितलं की 1200 ते 1400 सरासरी शेंगा लागलेल्या आहेत. यातून साधारण माझ्या मते एक 13 ते 15 क्विंटलपर्यंत, अजून आता याची कापणी 2 ते 3 दिवसात चालू होईल, साधारण एक अंदाज आहे, यात कमी पण होईल, उलट जास्त पण होईल. 13 ते 15 क्विंटलपर्यंत एकरी उत्पादन मला यातून मिळेल असा एक अंदाज माझा आहे. याआधीही परभणी विद्यापीठाने BDN 711 या व्हरायटीची वाण त्यांनी विकसित केला होता. त्याचं 2014 आणि 15मध्ये त्याचीसुद्धा आम्ही लागवड करून त्यावेळेसुद्धा एकरी 14 क्विंटल मला त्यावेळेस मिळालेलं आहे आणि त्याबद्दल पुरस्कारही मला त्यावेळेस मिळालेला आहे. साधारण बघा, आपण 15 क्विंटल जरी ग्राह्य धरलं, आज 10,000 रुपये क्विंटल भाव आहे. एकरी 1.5 लाख रुपये उत्पन्न झालं. फवारण्या 3 फवारण्या ते पण आपण प्रिव्हेंटिव्ह स्वरूपात घेतल्या, अळी दिसण्या अगोदर, कारण तुरीला सगळ्यात मोठी समस्या अळीची आहे, शेंगाळीची. ती अळी येण्याच्या अगोदर आपण प्रिव्हेंटिव्ह स्वरूपात घेतलं की इमामेक्टिन बेंझाईटमध्ये काम होतं आपलं. त्याचा खर्च साधारण एकरी एक 400 ते 500 रुपयामध्ये भागतो आपल्याला. त्यामुळं एकरी 1.5 लाख रुपये उत्पन्न जर येत असेल, फार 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 तर एक 15 ते 20 हजार रुपये एकरला लागवडीपासून खर्च येईल. त्यामुळं खर्च वजा जाता लाख ते 1.25 लाख रुपये आपल्याला ऊसाच्या बरोबरीनं किंवा ऊसापेक्षा जास्त उत्पन्न तुरीमध्ये मिळेल. आणि 6 महिन्यात ही निघणारी तूर आहे. 20 जून म्हणजे आज 20 डिसेंबर, 20 डिसेंबरला तूर परिपक्व झालेली आहे. 6 महिन्यात ह्याचं उत्पादन निघतं आहे. ऊसाला वर्षभर आपण जोपासना करून उन्हाळ्यात पाण्याची कमतरता भासून हे सगळं टाळून आपण ऊसाच्या बरोबरीनं उत्पन्न घेऊ शकतो. तेच शेतकऱ्यांना सांगायचं आव्हान एवढंच आहे की नवीन नवीन तंत्रज्ञानाद्वारे जे व्हरायटी विकसित झालेल्या आहेत, गोदावरी असू द्या, BDN 711 असू द्या, जुन्या पारंपरिक बियाणाकडं न जाता संशोधन केलेल्या वाणाची आपण जर लागवड केली तर उत्पन्न हमखास वाढ होते. यातून आम्हाला आता अनुभवातून दिसून आलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनीही नवीन नवीन विकसित केलेल्या वाणाकडे वळावं.
त्यातून आपलं उत्पन्न निश्चित वाढणार आहे.
गोदावरी तुरीचा वाण मररोगास प्रतिबंधक आहे. तुरीची 7x3 या अंतरावर लागवड करण्यात आली आहे. तर ट्रॅक्टरच्या सहाय्याने 3 फवारण्या या गोदावरी तुरीच्या वाणावर करण्यात आली आहे. सुधारित तंत्रज्ञानाचा वापर केल्याने तुरीच्या एका झाडावर साधारणपणे 1200 ते 1400 शेंगा लागलेले आहे. 6 महिन्यात या तुरीपासून शेतकरी गंगाधर बिराजदार यांना 8 ते 10 लाख रुपयेपर्यंतचे उत्पन्न मिळणार असल्याची माहिती लोकल 18शी बोलताना दिली आहे. Irfan Patel, News 18 local, Solapur.